नमस्कार, आपल्या ना या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. पूर्वी म्हणजे एकत्रित उस्मान जिल्हा असतानाही लातूर परि परिसरात लातूर, औसा, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर हे पाच विधानसभा मतदारसंघ होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला म्हणजे त्यावेळी त्यावेळेस जे मतदारसंघाचं परिसीमन झालं त्यावेळेस हेर हा मतदारसंघ वाढला आणि अठ्ठ्याहत्तरच्या अगोदरच अठ्ठ्याहत्तरच्या नंतर म्हणजे ब्याऐंशीला लातूर जिल्ह्याची निर्म निर्मिती झाली आणि मग लातूर जिल्ह्यात असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ तयार झाले. तर आपण आज लातूर जिल्ह्यातील सध्या असलेले औसा, जो की लोकसभेला धाराशिव लोकसभा मतदारसंघ म्हणजे उस्मानाबाद मतदारसंघाला जोडलेला आहे. त्यानंतर निलंगा, उदगीर जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, अहमदपूर, लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचा आजपासून आपण आढावा घेणार. सर्वात प्रथम जो दोन हजार नऊच्या अगो अगोदर जे परत परिसी मत विधान मतदारसंघाचं परिसीम सीमन झालं त्यात हेर मतदारसंघ हा लुप्त झाला आणि आपण आज हेर मतदारसंघात त्यावेळेस अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चार काय कोण आमदार होते, कोण काय होतं ह्याचं आपण आज माहिती घेऊया. हेर मतदारसंघाची एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला तशी <clears throat> निर्मिती झाली आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीत या मतदारसंघातून <clears throat> सर्वप्रथम आमदार होण्याचा मान हा टी पी कांबळे यांनी मिळवला. त्यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली आणि ते या निवडणुकीत विजयी झाले. हेर मत हेर हा मतदारसंघात अहमदपूर, उदगीर या दोन तालुक्यातील गावांचा समावेश त्यावेळेस होता. त्यानंतर ऐंशीला या मतदारसंघात निवडणूक झाली आणि एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून <clears throat> Arvind Kamble हे विजयी झाले. काही काळ ते मग पुढं रा उप उपमंत्री म्हणून पण त्यांनी राज्याच्या शासन राज्याच्या मंत्रिमंडळात काम केलं. ऐंशी नंतर पंच्याऐंशीच्या निवडणुकीत या मतदारसंघातून धर्मा सोनकवडे यांना उमेदवारी देण्यात आली आणि धर्मा सोनकवडे हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले. एकोणीसशे नव्वदला या मतदारसंघात जनता दलाचे <clears throat> Shivraj तोंडचिरकर हे अगदी नवखं व्यक्तिमत्व, पण त्यांनी या मतदारसंघात त्यांचा स्वभाव आणि एकंदरीत त्यांचं कार्य पाहून लोकांनी त्यांना पसंती दिली आणि ते त्यावेळी विजयी झाले. एकोणीसशे पंचा पंच्याण्णव पासून मात्र अगदी मतदारसंघ संघ लुप्त होईपर्यंत या मतदारसंघावर भाजपचंच राज्य राहिले. पंच्याण्णवला राम गुंडिले हे या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून विजयी झाले. तर नव्याण्णवला नाव नावंदीकर रामचंद्र हे भाजपचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले. राम गुंडिले यां यांना उमेदवारी नाकारून नावंदीकरांना उमेदवारी इथून देण्यात आली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार चारला परत पहिल्या म्हणजे या मतदारसंघाचा रचना झाल्यानंतर पहिल्या वेळेस झालेले आमदार हेच दोन हजार चारला इथून टी पी कांबळे हे भाजपचे उमेदवार म्हणून विजयी झाले. म्हणजे हा तसा योगायोग म्हणावा लागेल आणि एक इतिहास पण म्हणावा लागेल. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि दोन हजार चारची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर म्हणजे दोन हजार नऊला हा मतदारसंघ लुप्त झाला, म्हणजे कमी झाला आणि मतदारसंघाची निर्मिती झाल्या झाल्या पहिले आमदार होण्याचा मान टी पी कांबळे यांनीच मिळवला होता, ते अपक्ष म्हणून. आणि दोन हजार चारला जी शेवटची विधानसभेची मत निवडणूक या मतदारसंघाची झाली, या मतदारसंघातूनही शेवटचा आमदार म्हणून नम नाव <clears throat> म्हणून निवडून येणारे हे भाजपच्या भाजपकडूनचे टी पी कांबळे हेच होते. हा तसा दुर्मिळ योगायोग असंच म्हणावं लागेल. टी पी कांबळेही काही काळ <clears throat> राज्याच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. आता इथून पुढं आपण <clears throat> Ausa, Nilanga, Udgir अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ, अहमदपूर, लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या मतदारसंघाची माहिती जाणून घेत राहू राहूया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.